तर राज्यात 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्या परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्याच्यानंतर 25 आणि 26 दरम्यान राज्यात 2 दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 सप्टेंबर, 28, 29, 30च्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये 27 ते 30 दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून 27 तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगितलं आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 30 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर काय होईल, 30, 1, 2 तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं, कापल्याच्या नंतर तितकं वाळल्याच्या नंतर ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड गाव आहे, तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, अख्खा पावसाळा गेला, आमच्या तळ्यामध्ये पाणी नाही. तर मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर 72 तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हणलं की तुमचं तळ मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही 4 ते 5-6 दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता 55% भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते 100% भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता. तिथं काही पाऊस पडलाच नव्हता, पण पाण्यात देखील तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पाऊस रीलच्या टाकले आणि परत टाकले लक्षात येतं. मात्र पाऊस पडणारे शक्यता पावसामध्ये त्यामुळे माझी शेतकरी काय करा, विजा खाली थांबून झाडाच्या सांगू कोणत्या नांदेड जिल्हे, परभणी, बीड जाणारे, नगरकडे जाणारे, त्याच्यानंतर जास्त जळ होणारे होणारे देखील खूप लक्षात येतं. विदर्भ देखील ज्या त्या ह्या पाऊस विदर्भ राज्यात दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात रात्री येणारे हा अंदाज देखील ऊन दुपारला लक्षात परिस्थिती पडेल, वातावरण पाऊस पड पण जोराची हजेरी त्यानंतर देखील काय 24 दरम्यान 2 दिवस म्हणजे मध्ये जिम पडणार आहे, कुठे पडणार अंदाज सर्व लक्षात इच्छितो की मध्ये आपली जनावर नदीच्या कारण धरण.
सोडावं लागणार आहे. जास्त मध्ये आला पाणी वरच दिवसापासून असे आता कधी करायला नंतर दुपार झाकून असे केल्याच्या आणि अंबड तालुक्यामध्ये तळ भरलं शेतकऱ्याचे फोन आले की त्याच्यानंतर दररोज पाऊस म्हणलं की मात्र त्या पाऊस कोण आज 54% जाईल नाही. रोयला महाराष्ट्र ते वाटल्या तुम्ही पाऊस असं पक्षाला तिथं ह्या मी एक रील आहे त्याच मात्र पाऊस पडणार हा अंदाज. पाऊस प्रमाण खाली थांबून झाड त्यात सर्व की सांगू कोणत्या भाग ना पडणार एक लातूर राहणार राहणार जिल्ह्यात जे धाराशिव आहे राहणार साताऱ्याकडे जास्त त्याच्या संगमनेर ते त्याच्यानंतर होणारे देखील आता पडणार. विदर्भ देखील अद्याप नाही. आता ह्या पाऊस पडून जाणार म्हणून विदर्भ पश्चिम आणखी 20 आणि 24 राज्यात दररोज वेगळे पाऊस.
हा अंदाज ऊन काही काही नंतर असा अंदाज उत्तर राहील परत पाऊस पाण्या काय होईल पाऊस पडणार अंदाज. तर 25 राज्यात राहील म्हणजे तापमान राज्यामध्ये 27 मध्ये कुठं अंदाज घ्यायचा सांगू दरम्यान पाईपलाईन बाजू कारण ह्या मध्ये म्हणजे जे धरण आहेत त्या धरण त्याच्या सोडावं लागणार आहे. म्हणजे धरण नदी ते घ्यावी 27 आता करण्यासाठी तर राज्यात सांगू इच्छितो तारखे राज्यात 30 त्याच्यानंतर कमी नंतर तुम्ही जसं सोयाबीन का पाळल्या टाकून केल्याच्या नंतर त्याच्यानंतर एक अंबड जिल्ह्यामध्ये अंबड रोहिला एक तर तिथले अख्खा पाऊस मी त्यांना एक केलेला आहे. मी काय करता प्रयोग सुरू पण त्यात म्हणलं की मीठ त्याच्यानंतर मुसळधार पाणी सांग कोणा 5-7 केले आज त्या आमचं तर 55 रात्री 100% राहील म्हणणं आहे. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये झाला रोहिला गाव असं की ते मी कोणी खर्च करून ना तिथं काय नव्हता, पाणी पिण्यासाठी फक्त ह्या पावसाच्या ह्या रात्री टक्के माध्यमातून परत टाक म्हणून हे पण 27-28 दरम्यान पाऊस पडणार अंदाज या असल्यामुळे झाडाखाली झाडाच्या खाली सांगू तर राज्यात सप्टेंबर 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे. परत पावसाचं वातावरण तयार होईल, ठिकठिकाणी पाऊस पडल. तर राज्यात सप्टेंबर 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. तर राज्यात 22 सप्टेंबर 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्री. तर राज्यात 22 सप्टेंबर 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्या परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्याच्यानंतर 25 आणि 26 दरम्यान राज्यात 2 दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 सप्टेंबर 28, 31 ठिकठिकाणी पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या पावसामध्ये म्हणजे धरणात पाणी सुटल्याच्या नंतर जास्त फ्लो नदी खूप दिवसापासून 27 तारखेला पाऊस.
येले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 30 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत तर राज्यात शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडेल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्या पडेल, सर्व ऊन पडेल आणि रात्रीच्या पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 सप्टेंबर, 28, 29, 30च्या म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा. तर राज्यात 22 सप्टेंबर, 23 आणि 24 दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्या परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्याच्यानंतर 25 आणि 26 दरम्यान राज्यात 2 दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 सप्टेंबर, 28, 29, 30च्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये 27 ते 30 दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरण येतं त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून 27 तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन येलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 30 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार. त्याच्यानंतर काय होईल, 30 1-2 तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे. तर ते एक तळं भरलंच नव्हतं. प्रयोग करा, मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर 72 तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हणलं की तुमचं तळ मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात मुसळधार पाऊस पडत.